तर देशासह जगभरातच अनेक अशा घडामोडी घडल्या ज्याचे दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. तर काही दृश्य ही निसर्गाच्या भयंकर प्रलयाची आहेत. कुठे काय घडलंय पाहूया ब्रेकिंग VISUALS या आमच्या विशेष रिपोर्टमधून.
व्हिडिओ क्रमांक एक. मक्का प्रांतातील तैफ शहरामध्ये जोरदार पूर आलाय. मुसळधार पावसामुळे भीषण पूर आलाय. जोरदार पावसाने रस्ते, घरं आणि वाहनांचं मोठं नुकसान झालंय. स्थानिक प्रशासनानं आपत्कालीन उपाययोजना सुरू केल्या असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं जात आहे. हवामान खात्यानं पुढील काही तासांसाठी आणखी पावसाचा इशारा दिलाय. नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहनही केलं जात आहे. व्हिडिओ क्रमांक दोन. पाकिस्तानच्या गिलगिट बाल्टिस्तान प्रांतामध्ये मोठा पूर आलाय. हुंजा येथील गुलमित गोजल या भागाला पुराचा मोठा तडाखा बसलाय. पुराचं पाणी महामार्गावरती आल्याचा एक भयावह व्हिडिओ आता समोर आलाय. अचानक पाणी महामार्गावरती आलं आणि त्यानंतर काराकोरम महामार्ग वाहतुकीसाठी बंद केला. पण मोबाईलमध्ये ही दृश्य कैद करणाऱ्या नागरिकांची मात्र चांगलीच धावपळ व्हिडिओमध्ये कैद झाली आहे. व्हिडिओ क्रमांक तीन. समुद्रातील जेलफिशमुळे पश्चिम युरोपातील ग्रॅव्हलिन्स अणुऊर्जा केंद्र बंद पडले. मोठ्या प्रमाणामध्ये समुद्रकिनाऱ्यावरती जेलफिश आल्यामुळे अणुऊर्जा केंद्रांसाठी लागणारं पाणी रिॲक्टर्सपर्यंत नेता येत नसल्यानं परिणाम झालाय. या केंद्रातील चार रिॲक्टर्स बंद झालेत. तर यामुळे पर्यावरणाला मात्र कोणताही धोका नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. एकोणीसशे नव्वद नंतर पहिल्यांदाच अशी घटना घडली आहे. हवामान बदलामुळे उत्तर समुद्रातील पाण्याच्या तापमानामध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे जेलीफिशच्या संख्येतही वाढ झाली आहे. यापूर्वी स्कॉटलंड, स्वीडन आणि जपानमध्ये देखील अशा घटना घडल्यात. व्हिडिओ क्रमांक चार. स्पेनच्या मद्रिद राजधानीमध्ये गवताला भीषण आग लागली आहे. प्रेस कॅन्टोस परिसरात ही आगीची घटना घडली आहे. गवताला लागलेली आग वेगानं पसरत असून परिसरातील अनेक घरांचं नुकसान झालंय. तर एकशे ऐंशी लोकांना स्थलांतर करण्यात आलंय. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवल्याची माहिती आहे. सध्या परिसरात थंड पाण्याचा मारा सुरू आहे. व्हिडिओ क्रमांक पाच. ग्रीसच्या चिओस येथील वोलिसोस परिसरातील जंगलाला भीषण आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत, मात्र अद्यापही आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलेलं नाहीये. आग वेगानं परिसरात पसरत असून घरं, जंगलं आणि शेत जमीन या वणव्यामध्ये गिळंकृत होत आहेत. हेलेनिक कोस्ट गार्डने लिम्निया आणि आगिया मार्केटला समुद्र किनाऱ्यांवर अडकलेल्या रहिवाशांना आणि पर्यटकांना बाहेर काढण्यासाठी सात जहाजं तैनात केली आहेत. अमानी आणि बोलिसोस गावं पूर्णपणे रिकामी करण्यात आली आहेत. शेकडो लोक तात्पुरत्या निवाऱ्यांमध्ये किंवा नातेवाईकांकडे आश्रय घेत आहेत. ऐंशीहून अधिक अग्निशमन कर्मचारी, अग्निशमन गाड्या, विमानं आणि नौदल जहाजांच्या सहाय्यानं आगीशी लढत आहेत. बेटावर आपत्कालीन स्थिती जाहीर करण्यात आली आहे. तर आगीमुळे घरं, शेतजमीन, पशुधन आणि वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
व्हिडिओ क्रमांक सहा. स्पेनच्या बेटाजवळ महागड्या यॉटला आग लागली आहे. आगीमध्ये महागडी यॉट जळून पूर्णपणे खाक झाली आहे. इबिझा बेटाजवळ भर समुद्रात महागड्या यॉटला आग लागली आहे. यॉटवरून पाच जणांना वाचवण्यात आलंय. यॉटवरच्या सर्व कर्मचाऱ्यांना वाचवण्यात आल्याची माहिती आहे. व्हिडिओ क्रमांक सात. पोर्तुगालमधील ट्रँकोसो येथील टेरेन्हो गावामध्ये सध्या अत्यंत गंभीर वणव्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. जोरदार वाऱ्यामुळे लागलेली आग पूर्णपणे नियंत्रणाबाहेर आहे. अनेक ठिकाणी ही आग वारंवार भडकतीये. रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आजूबाजूच्या शहरातून अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालंय. व्हिडिओ क्रमांक आठ. अमेरिकेच्या चट्टानुगात गेल्या चोवीस तासात झालेल्या पावसाची ही दृश्य आहेत. अठराशे एकोणऐंशी नंतर सर्वाधिक पावसाची नोंद चट्टानुगा शहरात झाली आहे. पाण्याच्या लोंढ्यामुळे कार अक्षरशः वाहून गेल्यात. ईस्ट रिज, ब्रेनर्ड आणि फोर्ट ओगलथॉर्पसह अनेक भागात पूर आलाय. महापौर वेस्टन वॅम्प यांनी आणीबाणी जाहीर केली आहे. युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. रहिवाशांना पूरग्रस्त रस्ते टाळण्याचा आणि उंच ठिकाणी जाण्याचा सल्ला देण्यात आलाय. व्हिडिओ क्रमांक नऊ. अल्बानिया जंगलात लागलेल्या आगीमध्ये ग्रॅमशमधील अनेक गावं उद्ध्वस्त झाली आहेत. या आगीमध्ये जळून एकाचा मृत्यू झालाय, तर मोठ्या प्रमाणात स्थलांतर सुरू आहेत. एकोणीस ठिकाणी आग अजूनही धुमसत असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. चेक रिपब्लिक, स्लोव्हाकिया, युएई आणि ग्रीस येथून अग्निशमन विमानांच्या मदतीनं आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.